आपण अ, आता जे आहे ते ईश्वर बापू पिंपरीकर तमाशा मंडळाचे मॅनेजर भाऊसाहेब पाटील जाधव जालना या मॅनेजरशी आपण तमाशाच्या संदर्भात काही चर्चा करणार आहोत. तर जाधव साहेब, आपण अ, यावर्षी ईश्वर बापू तमाशा मंडळाचे मॅनेजर आहात. काय आपली प्रतिक्रिया आहे तमाशाबद्दलची? काय आपल्याला धंदा कसा होतोय? यावर्षी दोन हजार पंचवीस वर्ष आहे आणि यावर्षी काय धंद्याची परिस्थिती आहे?
नमस्कार. सर्वात प्रथम तुमचे एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलचे तुम्ही एक पत्रकार या नात्याने तुम्ही आमच्या या काळज केंद्रावर आला आहात आणि तुम्ही आमच्या गोरगरिबांच्या भावना जाणून घेत आहात, त्याबद्दल तुमचे आमच्या या ईश्वर बापू पिंपरीकर सह अ, गणेश पिंपरीकर लोकनाट्य तमाशा मंडळाच्या वतीने तुमच्या एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलचे स्वागत आहे. मी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ईश्वर बापू पिंपरीकर या तमाशा मंडळाच्या मध्ये मॅनेजर म्हणून काम करत असताना खूप काही ईश्वर बापू पिंपरीकर हा महाराष्ट्रामध्ये खूप अ, मो अ, चांगला कलाकार, विनोदी आणि विनोदी आणि का म चांगला कलाकार आहे आणि सर्व जनतेचे हसून खेळून मनोरंजन करतात.
बर.
आणि मात्र या कलाकारांना यावर्षी अ, मी आल्यापासून गुढीपाडवा ते हनुमान जयंतीपर्यंत माझ्याकडून अ, त्यांना एक अ, चांगल्या प्रकारचा धंदा झालेला आहे. म्हणजे त्यामध्ये सांगायचं तात्पर्य म्हणजे माझ्याकडून या केंद्रावर अ, आतापर्यंत दहा लाखापर्यंतचा धंदा झाला आहे आणि तिकडे बाकी त्यांचा विट्याकडे. पण सांगायचं तात्पर्य म्हणजे हे फार तमाशा म, कलाकार यांच्यासाठी महाराष्ट्र शासनाने काहीतरी अ, अनुदानित द्यायला पाहिजे, कारण हे फार कर्जबाजारी अ, म्हणून हे तमाशा फडांचे मालक फार अ, कष्ट हे असतात, कारण यांना लोकांकडून कर्ज काढून बोजा करावा लागतो आणि कलावंतांना खूप पैसा द्यावा लागतो. त्यांचं त्यामध्ये त्यांचं भागत नाही, म्हणून ते फार दुःखी असतात. म्हणून मी आपण मला याबद्दल सविस्तर माहिती दिली त्याबद्दल, माहिती विचारली त्याबद्दल आपण अ, मी शासनाला विनंती करू इच्छितो व तुमच्या एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलला चे आभार मानतो की आमच्या या पूर्ण म- स- माहिती महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचावा हीच विनंती. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.